छगन भुजबळ जे आहेत ते नाशिकमधून उमेदवारी घेण्याच्या तयारीत आहेत लोकसभेची. त्या ठिकाणी तुमची काय रणनीती असणार आहे? तुमच्याकडून एखादा उमेदवार दिला जाणार आहे का, किंवा काय असणार आहे तुमची रणनीती?
जाऊ द्या, त्याचा नका विचारी जाऊ, ते उभा राहिल्यावर सांगतो. शेवटी माझाही नाविलाज काय असतं, त्याला वेळ लागतो आणि कुठलीही गोष्ट करताना विचारपूर्वक केलेली बरी. त्या 7 महिन्यात मी एकही डाव गृहमंत्र्यांचा आणि सरकारचा यशस्वी होऊ दिलेला नाही, एक सुद्धा. आणि ही डाव जर यशस्वी त्यांचा झाला असता तर विनाकारण समाज एकत्र केला आणि समाज मीच मातीत घातला असं झालं असतं. वेळ कमी होता आणि ते शक्य नव्हतं. जर यांनी 6 जूनपर्यंत आरक्षण नाही दिलं तर मग मात्र विधानसभेला पूर्ण महाराष्ट्र काबीज करणार आहे.
100% विधानसभा निवडणुका लढवणार जरांगे पाटील विधानसभेला इतक्या जागा लढवणार आहेत. जरांगे पाटील यांनी आपले पत्ते आता उघड केल्यात. लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार देणार नसल्याचं त्यांनी जाहीर करून टाकलेलं आहे. मात्र विधानसभेच्या रिंगणात आपण उतरणार असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी थेट सक्रिय राजकारणात येण्याचं सुतोवाच केल्याने प्रस्थापितांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार न देण्याचा निर्णय घेतलेला आहे, पण ज्याला पाडायचं आहे त्याला पाडा असं विधानही मनोज जरांगे पाटील यांनी केलं आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्ष आता गॅसवरती गेलेले आहेत. एकीकडे मनोज जरांगे पाटील यांच्या इशाऱ्यामुळे लोकसभा निवडणुकीत धाकधूक वाढलेली आहे आणि जरांगे पाटील यांनी विधानसभा निवडणुकीबाबत हे अत्यंत मोठं विधान केलेलं आहे आणि सगळ्यांना धक्का दिलेला आहे. ते म्हणालेले आहेत की आम्ही 100% विधानसभेच्या निवडणुका लढणार आहोत. मंडळी, हे सांगत असताना त्यांनी अत्यंत महत्त्वाचा खुलासा देखील केलेला आहे. किमान 112 जागा आपण लढवणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे. त्यातल्या 90 जागा आपण जिंकून येऊच असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलेला आहे. तर मंडळी, मराठा समाज आणि मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने हे जे आंदोलन पेटलेलं आहे, या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आता मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभा निवडणुका लढण्यास नकार जरी दिला असला तरी विधानसभेच्या निवडणुका मात्र आपण ठामपणे लढणार म्हणजे लढणार अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. त्यातल्या त्यात त्यांनी 114 जागावर आपण उमेदवार उभे करू किंवा त्यापेक्षा जास्त जागांवर आपण उमेदवार उभे करू असं देखील म्हटलेलं आहे. त्यातल्या त्यात त्यांनी 90 जागा तर आपल्या